JP नड्डांनी काल त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे, पदाधिकाऱ्यांना, की साधेपणानं जगा. आपण पाहिलं असेल की 50 लाखाचं घड्याळ वापरू नका, महागड्या गाड्यातून फिरू नका, असं आवाहन केलं आहे का? सामान्य माणसात जाताना श्रीमंतीचा थाट दाखवू नका, म्हणजे मोदी करतात तसं गरिबीचं ढोंग करा, म्हणजे ढोंग करा, म्हणजे रॅडोचं घड्याळ वापरू नका. 100% भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या हातामध्ये महागडी घड्याळ आहेत. 90% भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते परदेशी गाड्यांतून फिरतात आहेत की नाहीत हे नड्डांनी सांगावं. नरेंद्र मोदींच्या खिशाला जो पेन आहे त्याची किंमत 25 लाख रुपये आहे. मोदींच्या हातातल्या घड्याळाची किंमत काढा. मोदींचा सूट 10 ते 15 लाखाचा. मोदींचं विमान, ज्या विमानातून मोदी फिरतात ते खास मोदींसाठी घेतलेलं 20,000 कोटीचं विमान. हा, मोदींचे सगळे मित्र हे अब्जाधीश, कोणी गरीब नाही, चहा विकणारा कोणी नाही त्याच्यामध्ये. तेव्हा JP Nadda यांनी हे ढोंग बंद केलं पाहिजे. भारतीय जनता पक्षानं निवडणुकीच्या तोंडावरची ढोंगबाजी आहे ती बंद करून गरिबांना जे हवं आहे, तुम्ही एका बाजूला शेतकऱ्यांवर गोळ्या झाडता, शेतकऱ्यांच्या हत्या करता, या महाराष्ट्रामध्ये गरिबीची थट्टा उडवता, या महाराष्ट्रामध्ये आमदार खासदारांना 50-50 कोटींना विकत घेऊन सरकार बनवता, हा, आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला आपल्या कार्यकर्त्यांना सांगताय की महागड्या गाड्या वापरू नका, महागडी घड्याळं वापरू नका. जरा आपल्या कार्यकर्त्यांच्या मनगटाकडे जरा फोटो काढा सगळ्यांचे व्हिडिओ आणि लोकांना दाखवा, म्हणजे कोण कशी महागडी घड्याळं वापरतायत. घड्याळ वापरणं गुन्हा नाही, कदाचित त्यांना भीती वाटत असेल घड्याळांची आणि म्हणून त्यांनी पवारांचे घड्याळ काढून घेतला असेल.
संजय राऊतांना विचारावं की त्यांच्या पक्षाचे नेते किती कोटीच्या गाडीमध्ये फिरतात, त्यांच्या पक्षाचे नेते जे हेलिकॉप्टर वापरतात ते पैसे कुठून येतात, या सगळ्या गोष्टींचं उत्तर त्यांना पण देणं लागतं. राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेलं स्टेटमेंट याचा अर्थ वेगळा कोणी काढू नये. याचाच अर्थ असा आहे की एखादा व्यक्ती एखादा जीवनशैली जगत असेल आणि अचानक त्या जीवनशैलीमध्ये कोणी बदल करत असेल तर ते लोकांना भावत नाही. पण एखादा व्यक्ती आपल्या स्वकर्तृत्वावर वर्षानुवर्ष एक जीवन प्रणाली जगत असेल तर ती जीवन प्रणालीला लोकांना आक्षेप नसणार. पण कारण नसताना देखावा करणं हे बंद केलं पाहिजे असं राष्ट्रीय अध्यक्षांचं म्हणणं होतं आणि ते त्याचं अवलोकन सगळेच लोक करतील. संजय राऊतांना ही सगळी गोष्ट समजण्यामध्ये वेळ लागेल, कारण की ज्यांचे नेते कुठलंही उत्पन्नाचं साधन नसल्यावर कोविड सेंटरच्या पैशातून आज जे गाड्या आणि दौरे आणि बंगले घेतले जातात त्यांच्या संदर्भात त्यांनी टीका करणं हे मला वाटतं योग्य नाही.